सुरक्षा ठेवीबद्दल म्हणजे डिपॉझिटबद्दल भाडेकरारामध्ये कोणकोणत्या गोष्टी लिहिणे आवश्यक आहे? जेव्हा आपण एखाद्या लिखित भाडेकरार असतो, त्यावेळी त्या मिळकतीच्या सुरक्षिततेसाठी डिपॉझिट रक्कम मालकांना देत असतो. बऱ्याच वेळा जागेचे मालक हे डिपॉझिटची रक्कम जास्त असल्यामुळे त्याचा उल्लेख दस्तामध्ये करू नये असे म्हणतात. आपसात विश्वास ठेवून डिपॉझिट द्या असे म्हणतात. भविष्य काळामध्ये वाद झाल्यास आपण ती डिपॉझिटची रक्कम वसूल करून मागू शकत नाही. डिपॉझिटची रक्कम ठरलेली आहे व दिलेली आहे त्याचा उल्लेख दस्तामध्ये जरूर करावा. ती रक्कम रोख दिली असल्यास रोख दिली, बँक ट्रान्सफरद्वारे दिली असल्यास त्याचा उल्लेख स्पष्टपणे करावा. तसेच ते डिपॉझिटची रक्कम भाडेकरार संपल्यानंतर किती दिवसात द्यायची, कधी द्यायची याचा स्पष्ट उल्लेख दस्तामध्ये असावा. ती रक्कम मालकाने परत न दिल्यास त्याबाबत किती नुकसान भरपाई द्यावी लागेल याबाबतचाही उल्लेख दस्तामध्ये जरूर करावा.